गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. उंदीरखेडे नाका ते कासारदेवी रस्ता अपघातांचा धोका, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. पारोळा शहरातील अत्यंत वर्दळीचा मानला जाणारा उंदीरखेडे नाका ते कासारदेवी मंदिर हा रस्ता सध्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपघातांचा धोका बनलेला आहे. आधीच खड्ड्यांनी भरलेल्या या रस्त्यावर काही दिवसांपूर्वी प्रशासनाकडून खोदकाम करण्यात आले होते. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर रस्ता नीट दुरुस्त न करता केवळ माती आणि दगड टाकून बुजवण्यात आल्याने परिस्थिती आणखी खराब झालेली आहे. उंदीरखेडे नाका ते कासारदेवी मंदिर या रस्त्याची अवस्था गेल्या अनेक दिवसांपासून खराब होती. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असताना तांत्रिक कामासाठी पुन्हा रस्ता खोदण्यात आला. मात्र काम झाल्यानंतर रस्त्याचे डांबरीकरण न करता उकरलेला भाग फक्त माती व मोठे दगड टाकून बुजवण्यात आला. त्यामुळे रस्ता पूर्णपणे खड्ड्यांनी भरलेला दिसत आहे. सध्या या रस्त्यावर माती व दगड पसरलेले असल्याने वाहने चालवणे अत्यंत कठीण झालेले आहे. मातीमुळे मोठ्या प्रमाणावर धूळ उडत असून दुचाकीस्वार व पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक वेळा दुचाकी घसरून पडण्याचे प्रकार घडत असून नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. कासारदेवी मंदिराकडे जाण्यासाठी हा मुख्य रस्ता असल्याने भाविक तसेच परिसरातील रहिवाशांची मोठी गैरसोय होत आहे. रस्त्याच्या या खराब अवस्थेमुळे लहान मोठे अपघात घडत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार केल्या असतानाही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अधिकारी याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. प्रशासनाने तात्काळ या रस्त्याचे कायमस्वरूपी आणि दर्जेदार काम करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलेला आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.